Hello, vision board, new year start. Hello, welcome back. So आज आपण vision बोर्डबद्दल बोलणार आहोत. Vision board म्हणजे नक्की काय, vision board कसा बनवायचा, तो फॉलो कसा करायचा आणि vision बोर्डनी काय होतं ह्याबद्दल आज आपण डिस्कस करणार आहोत. आता vision board म्हणजे नक्की काय, आपण ह्याबद्दल बोलू. सो ज्यांना माहिती नाही आहे, vision board म्हणजे एक बोर्ड किंवा एका पेपरवर आपण आपल्या आपले जे गोल्स आहेत त्याचे इमेजेस किंवा ते लिहून काढतो, त्याला vision board म्हणतात. आपण सगळेच न्यू इयर रेझोल्युशन्स बनवतो. फॉर एक्झाम्पल, मी ह्यावर्षी फक्त हेल्दी खाणार, एक्सरसाइज स्टार्ट करणार, फिट होणार, जिम स्टार्ट करणार और हे हे गोल्स मला अचीव्ह करायचे आहेत ह्या वर्षात. अशा बऱ्याच गोष्टी असतात. नवीन नवीन आपण ते कन्सिस्टंटली फॉलोसुद्धा करतो. जसं आपण रुटीनला लागतो, आपण हे विसरून जातो की आपले काय गोल्स होते किंवा आपण ह्या वर्षासाठी आपल्या स्वतःसाठी काय ठरवलं होतं. Because बाकी बऱ्याच गोष्टी येतात, वर्कलोड असतो, रिस्पॉन्सिबिलिटीज असतात, काही प्रॉब्लेम्स येतात आणि त्यामुळे आपण आपल्या गोल्सपासून डिस्ट्रॅक्ट होतो. सो आपल्याला अशी कोणती तरी गोष्ट हवी आहे जी आपल्याला सतत आठवण करून देईल की आपण स्वतःसाठी ह्या वर्षासाठी काय ठरवलं आहे आणि काय गोल्स आहेत जे आपल्याला काहीही करून ह्या वर्षी अचीव्ह करायचे आहेत, राईट? सो अशा वेळेस vision board कामाला येतो. Vision board म्हणजे मॅजिक नाही, बट vision board तुम्हाला सतत आठवण करून देतं की तुमचे गोल्स काय आहेत, तुम्हाला काय अचीव्ह करायचं आहे आणि तुम्ही डिस्ट्रॅक्ट न होता त्या गोष्टी कंटिन्यू केल्या पाहिजेत. सो vision board कसा बनवायचा? सगळ्यात पहिली गोष्ट जी आपल्याला करायची आहे ती म्हणजे आपले गोल्स कॅटेगरी वाईज डिवाईड करायचे. कॅटेगरीज म्हणजे काय? हेल्थ, करिअर, मनी, रिलेशनशिप्स या झाल्या आपल्या कॅटेगरीज. सगळ्यात फर्स्ट कॅटेगरी जी आहे ती आपली हेल्थ. सो हेल्थच्या अंडर तुमचे जे गोल्स आहेत की मी ह्यावर्षी फक्त हेल्दी फूड खाणार, जंक फूड अवॉइड करणार किंवा एक्सरसाइज स्टार्ट करायची आहे मला, जिम स्टार्ट करायचे आहे. ह्या झाल्या आपल्या हेल्थच्या अंडरचे गोल्स. सो अशा प्रकारे तुमचे जे काही गोल्स आहेत ते तुम्हाला कॅटेगरी वाईज डिवाईड करायचे आहेत आणि कुठेतरी त्याची एक लिस्ट तयार करून घ्यायची आहे आणि खूप स्पेसिफिक असलं पाहिजे. म्हणजे मला ही जागा व्हिजिट करायची आहे, मला हा जॉब पाहिजे आहे, मला हा बिझनेस स्टार्ट करायचा आहे. खूप स्पेसिफिक गोल्स असायला हवेत तुमचे. सगळे गोल्स लिस्ट डाऊन झाल्यानंतर त्याच्या रिलेटेड तुम्हाला इमेजेस शोधायच्या आहेत. ते इमेजेस इदर तुम्ही गुगलवर पण शोधू शकता ऑर पिंटरेस्ट नावाचा ॲप आहे, त्याच्यावर सुद्धा तुम्हाला एकदम रिलेटेड इमेजेस मिळू शकतात. की काही इमेजेस किंवा काही गोल्स असे ठेवा जे तुम्हाला माहिती आहे, तुम्ही कॉन्फिडंट आहात की ते होणारच आहे. Because अशा गोल्समुळे किंवा अशा इमेजेसमुळे तुमचा विजन बोर्डवरचा विश्वास आणि तुमचा कॉन्फिडन्स दोन्ही वाढतो. तुम्हाला इमेजेस नाही मिळाले तर तुम्ही ते लिहूनसुद्धा काढू शकता. आता एक मोठा कागद किंवा बोर्ड घ्यायचा आहे आणि त्याच्यावर कॅटेगरी वाईज ते इमेजेस पेस्ट करायचे आहेत. ते सुद्धा खूप स्पेसिफिक हवेत, म्हणजे तुम्हाला ते इमेज बघितल्या बघितल्या रि क्लिक व्हायला पाहिजे की त्या इमेज मागचा तुमचा गोल कोणता आहे. एक्झाम्पल, ह्या वर्षीचा माझा गोल आहे की मला मेडिटेशन स्टार्ट करायचं आहे. सो मी अशी इमेज बघणार जिथे एक मुलगी मेडिटेशन करते आहे. सो त्या गोल रिलेटेड ती इमेज. असंच आपल्याला प्रत्येक गोल रिलेटेड एक एक इमेज शोधून काढायची आहे. सगळं पेस्ट केल्यानंतर, सगळं रेडी झाल्यानंतर तो बोर्ड किंवा तो पेपर तुम्हाला अशा ठिकाणी ठेवायचा आहे जिथे तुमचं रोज आणि सारखं लक्ष जातं. ड्रेसिंग टेबल झाला किंवा तुमचं कपाट झालं. फॉर एक्झाम्पल, मी एका भिंतीवर पेस्ट केला एक्झॅक्टली माझ्या बेडच्या समोर. सो जेव्हा पण मी तिथे येणार और मी सकाळी उठल्यानंतर झोपायला जायच्या आधी माझं नेहमी तिथे लक्ष जाणार. आपलं माइंड असं ट्रेंड आहे की जी गोष्ट आपण सारखी बघतो, जी सारखी आपल्या डोळ्यासमोर असते, ती गोष्ट आपल्या डोक्यात एकदम फिट होऊन जाते. आणि आपलं माइंड खूप चंचलसुद्धा असतं. म्हणजे आज मला ही गोष्ट हवी आहे तर उद्या मला दुसरं काहीतरी हवं आहे. सो त्यासाठी तुमचे गोल्स फिक्स्ड असणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि VISION BOARD असल्यामुळे तुमचं एक विजन फिक्स्ड असतं. तुमच्या गोष्टी फ्लक्च्युएट होत नाहीत. तुमचे थॉट्स, तुमचे गोल्स, तुमचे एम हे फ्लक्च्युएट झाले तर त्यावर वर्क कसं करणार? त्या इमेजेस टाकले, VISION BOARD बनवला म्हणजे झालं असं नाही. मला त्या विजन बोर्डमध्ये एनर्जी टाकायची, पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स टाकायचे. VISION BOARD एनर्जाईज करताना तुम्हाला जेवढे पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स, जेवढे पॉझिटिव्ह थॉट्स येतील आणि जेवढं तुम्ही ते फील कराल तेवढं ते लवकर अचीव होतं. आपल्या माइंडची व्हिज्युअलायझेशन पॉवर खूप स्ट्रॉंग आहे. Romanticize your vision board as if you are already living it. For example, तुम्ही त्यात टाकलंय की तुम्ही एक इंटरनॅशनल ट्रिप करताय. सो इमॅजिन युअरसेल्फ there की तुम्ही ती इंटरनॅशनल ट्रिप केली आहे, त्याच्यानंतर तुम्हाला कसं फील होतंय. आणि ज्यावेळेस तुम्हाला ते फीलिंग्स येतील, तुम्हाला ते व्हायब्रेशन्स फील होतील, त्यावेळेस तुम्ही खूप क्विक ॲक्शन घेणार आणि जेव्हा तुम्ही ॲक्शन घेणार ते रियालिटीमध्ये होत जाणार. सो एक गोल अचीव झाल्यानंतर तुम्ही दुसऱ्या गोलसाठी एक्सायटेड असणार, त्यासाठी डबल ॲक्शन घेणार, डबल मेहनत करणार आणि असं करून तुमचे एक एक गोल्स अचीव होत जाणार. आणि तुम्हाला रोज थोडा तरी वेळ तुमच्या विजन बोर्डला द्यायचा आहे. तुमच्या फोनचा वॉलपेपर म्हणून सुद्धा तुमचा VISION BOARD ठेवू शकता, because आपण सगळ्यात जास्त कोणती गोष्ट बघत असू तर ती आपला फोन आहे. सो जेव्हा पण तुम्ही तुमचा फोन ओपन कराल तुम्हाला लगेच तुमच्या गोल्सबद्दल रिमाइंडर येणार. डे टू डे लाईफमध्ये हे रिमाइंडर किंवा हे रिअलायझेशन खूप इम्पॉर्टंट आहे. विजन बोर्डकडे बघणं आणि व्हिज्युअलाइज करणं एवढंच नसतं, ते फॉलो करणंसुद्धा तेवढं इम्पॉर्टंट आहे अँड त्यावर ॲक्शन घेणं त्यापेक्षा जास्त इम्पॉर्टंट आहे. आता मी काय शिकले विजन बोर्डमधून? सो मी लास्ट इयरसुद्धा एक VISION BOARD बनवला होता, पण it was a total fail, because मी सुद्धा बरेच विजन बोर्ड्सचे व्हिडिओज बघितले होते. त्या व्हिडिओमध्ये असं सांगितलं होतं की तुम्ही प्रत्येक कॅटेगरीसाठी वेगळा VISION BOARD बनवू शकता. फॅमिलीसाठी वेगळा VISION BOARD, करिअरसाठी वेगळा, ट्रॅव्हलसाठी वेगळा. असे VISION BOARD का बनवायचे? तर तुम्ही एखाद्या गोष्टीबद्दल खूप कॉन्फिडंट आहात, फॉर एक्झाम्पल करिअर. तुम्ही खूप कॉन्फिडंट आहात की तुम्हाला हा जॉब मिळणारच आहे किंवा ह्या वर्षात तुम्ही जॉब स्विच करणार आहात. बट सेम दुसरी कॅटेगरीबद्दल तुम्ही कॉन्फिडंट नाही आहे. फॉर एक्झाम्पल ट्रॅव्हल. तुम्हाला हा कॉन्फिडन्स नाही आहे की तुम्ही यावर्षी एखादी इंटरनॅशनल ट्रिप कराल. सो जेव्हा तुम्ही एकत्र ते विजन बोर्डमध्ये टाकता, तर तुम्ही त्या विजन बोर्डला मिक्स्ड एनर्जी देता, म्हणजे पॉझिटिव्ह प्लस निगेटिव्ह. सो काही गोष्टी ज्या होणाऱ्या आहेत त्यासुद्धा होणार नाहीत, असं त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. माझ्यासाठी तरी ती मेथड नाही वर्क झाली. असे प्रत्येक कॅटेगरीजचे डिफरंट VISION BOARD बनवणं, त्याला व्हिज्युअलाइज करणं किंवा त्या गोष्टीला टाईम देणं हे पॉसिबल नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेवढे मोठे आणि स्पेसिफिक ते इमेजेस, तेवढं व्हिज्युअलायझेशन ईझी. आणि अजून एक गोष्ट म्हणजे अशी की मी तो अशा ठिकाणी लावला जिथे माझं वरच्यावर लक्ष जात नाही. सो तो लावूनसुद्धा त्याचा काहीच उपयोग झाला नाही. सो ह्या वर्षी आपण स्वतःसाठी एक VISION BOARD बनवूया. आपले जे काही गोल्स आहेत ते सगळे त्याच्यात लिस्ट करू. त्याच्यासाठी आपण ॲक्शन्स घेऊ, कष्ट करू आणि ज्यावेळेस लास्टला आपण आपले गोल्स अचीव्ह झालेले बघू, त्यावेळेस जो आनंद असेल तो वेगळाच असणार आहे. सो मला हेच सांगायचं आहे की नेहमी पॉझिटिव्ह राहा, स्वतःवर कॉन्फिडन्स ठेवा आणि तुमचे गोल्स अचीव्ह करण्यासाठी जी काही ॲक्शन असेल ती घ्या. I hope तुम्हाला ह्या व्हिडिओमधून थोडं तरी काहीतरी शिकायला मिळालं असेल. So thank you.